नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे दर पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोहा, आवक आलेली आहे 37 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7101 रुपये. पुढील बाजार समिती मुखेड, आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7100, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती कळंब, आवक आलेली आहे 61 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7101 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेली आहे 33 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती उमरगा, आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7180 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव, आवक आलेली आहे 69 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये.